आजच्या ह्या कार्यक्रमाबाबत आज आपल्यापुढे जे महनीय वक्ते आलेले आहेत, बोरासाहेब साहेबांची आपली ओळख करून दिलेली आहे. बोरासाहेब हे फार तत्त्वचिंतक आणि फार मोठे वक्ते आहेत आणि एक व्यक्ती म्हणून त्यांची जी उंची फार वादातीत आणि अतिशय उच्च नीतिमत्ते असलेले अत्यंत मोठे समाजधुरीण असे महान लोक आपल्यामध्ये आलेले आहेत. ते त्याचप्रमाणे श्री जायभावे साहेब यांचंही कर्तृत्व अतिशय आकाशाला गवासणी घालणारे आहे. त्यांच्या पत्नी पण इथे आलेल्या आहेत. या सगळ्या आमचे मित्र श्री खैरनारजी या पुस्तकाच्या बाबतीत नेहमी ते मत्तीला असतात आणि त्यामुळे त्यांचा आता या निमित्ताने मी परत एकदा त्यांचे आभार मानतो. माझ्यासमोर जे लोक बसलेले आहेत त्यामध्ये आमचे नातेवाईक आहेत, आमचे व दोन मोठे बंधू आहेत, त्यांचे फॅमिलीज आहेत, आमचे बरेच मित्रमंडळी आहेत. त्यांची नावं जर सांगाल म्हणजे हे सगळे जे बसलेले आहेत ते सगळे आमचे मित्रमंडळी आहेत. त्याच्यामध्ये प्राचार्य आहेत, वकील आहेत, आमचे किशोर पवार आहेत, नंतर बी जी वाघ, असे जेवढे जे आपले मित्र लोक आहेत, डॉक्टर्स आहेत आमचे, जसं वाघ डॉक्टर डॉक्टर वाघ आहेत किंवा आमचे दुसरे वाघ आमचे ॲडव्होकेट मित्र आहेत आणि उप उपस्थित असलेले आमचे शिक्षणतज्ज्ञ श्री यशवंतराव जोशी आहेत, मुनशेट्टीवार आहेत, माजी आमदार आहेत आपले गुंजाळ साहेब आहेत, आमचे मित्र कोळगावकर आहेत, विजय पवार आहेत, शौचे साहेब आहेत, आर जी कुलकर्णी पण आमचे रिटायर्ड डिव्हिजनल कमिशनर म्हणजे आदिवासी आयुक्त होते आणि सगळे आमचे मित्र आहेत, आमचे I D Bawaskar आणि त्यांचा सगळा ग्रुप आणि सतत घटनेच्या बाबतीमध्ये काम करत असलेला एक मोठा ग्रुप इथं पाठीमागे आहे. ते मजदे सर गेल्या गेल्या चार पाच वर्षापासून सतत घटनेचे खेडोपाडी ते व्याख्यानमाला आयोजित करतात आणि घटना साक्षरता हा त्याचा एक मोठा मोठा उद्योग आहे, मोठं काम आहे, एक मोठं कर्तव्यनिष्ठ ते काम करत असतात. आज मला तुमच्यापुढे घटनेवर बोलायचा प्रश्न मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण दोन महान वक्ते आहेत, त्यात हायकोर्ट जज एक आहेत आणि त्यांच्यापुढे मी बोलणं ही मला खरं म्हणजे संकोचही वाटतो आणि मला भीती पण वाटते, कारण मी काय लिहिलेलं आहे याचं खरं तर मूल्यमापन जर ते करायचं म्हटलं तर तेच करतील आणि इतका मोठ्या माणसा हातून मूल्यमापन होणे पुस्तकाचं हा एक त्याचं गौरव पण आहे आणि एक मला ती एक भीती आणि चिंता पण असते की आपण लिहिलं ते योग्य केलं किंवा नाही. हे सबंध पुस्तकाच्या पाठीमागे माझी एक अस्वस्थता आणि अशांतता होती. म्हणजे मी जेव्हा जेव्हा वर्तमानपत्र वाचत होतो, जेव्हा पाहत होतो की एक सालं घटनेचे जे मूल्य आहेत ती पदोपदी पायदळी तुडवली जात आहेत. घटनेचे जे काही परंपरा आहेत, प्रॅक्टिसेस आहेत, कन्व्हेन्शन्स आहेत, त्यांना पायदळी तुडवण्यात येत आहे. आणि अशा या अस्वस्थ कालखंडामध्ये घटनेवर मी लिहिलं आहे. त्याच्यामध्ये काही तात्कालिक प्रसंगी लिहिले आहे, जसं वन नेशन वन इलेक्शनसारखं किंवा असे इतरही लेख आहेत. त्याच्यामध्ये घटनात्मक मूल्यांचं अधपतन कसं होतं आहे किंवा घटनात्मक संस्थांचं अधपतन कसं झालेलं आहे यावर देखील लेख आहेत. नंतर जात प्रतिनिधित्व हा एक सेन्सिटिव्ह मुद्दा आहे. त्याच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठं काम केलेलं आहे. व्यक्तीची जात ओळख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं की व्यक्ती हीच त्याची ओळख असली पाहिजे, जात आणि धर्म त्याची ओळख असता कामा नये. हे डॉक्टर आंबेडकरांचा फार आग्रह आहे, सुरुवातीपासून आहे. आणि मोठ्या नाईलाजाने त्यांना हे करावं करावं लागलेलं आहे की व्यक्ती ही व्यक्ती हा घटनेचा आत्मा आहे. मुख्य म्हणजे डॉक्टर आंबेडकरांचं सगळ्यात महत्त्वाचं जर काय योगदान असेल की त्यांनी व्यक्तीला सर्व अधिकार दिलेले आहेत. सगळे अधिकार, फंडामेंटल राईट्स असतील, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल असतील, स्त्री शूद्र ज्याला आपण म्हणतो, शेतकरी शेतकामगार ज्याला म्हणतो, जो सगळ्यात सुशिक्षित आपला सगळ्यात अशिक्षित वर्ग आहे, ज्याच्या हातात कुठल्याही हॅवनॉट ज्याला आपण म्हणतो, त्याला जेवणा खाण्यापिण्याची अतिशय ददात आहे, जो अत्यंत भयग्रस्त आहे, अत्यंत गरीब आहे, दोन वेळच्या जेवणाची त्याची त्याला हे नाही, अशा वर्गाचं चिंतन या आपल्या घटनेमध्ये दिसतं. ही फार मोठी वेगळी गोष्ट आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नुसती घटना लिहिली असं नाही, तर त्यांना हा घट हा देश स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायावर नव्याने उभारणी करायची आणि यातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाला सर्व अधिकार द्यायचे. याच्यामध्ये विशेष माणसाला अधिकार दिलेले नाही, ते लक्षात ठेवा. म्हणजे पुष्कळ उच्चभ्रू लोकांना असं वाटतं की घटना फक्त वरच्या लोकांचं, तसं नाही. घटना ही खऱ्यातल्या गरीबातल्या गरीब माणसासाठी आहे, ती स्त्रियांसाठी आहे. विशेषतः स्त्रियांना जेवढे अधिकार आपल्या घटनेमध्ये आहेत ते जगातल्या कुठल्याही घटनेने स्त्रियांना एवढे अधिकार दिलेले नाहीत, हे लक्षात घ्यायला पाहिजे. पण स्त्रिया आमच्या फार थोड्या स्त्रियांनाही माहिती आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की स्त्रियांना हा माहिती आहे का आपल्या बाबासाहेबांनी एवढे काम केले आहे. या देशातल्या कामगारांचे प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा मांडलेले आहेत आणि कामगार कायद्याचे जनक डॉक्टर आंबेडकर आहेत. मग तुमचे सुटीचे प्रश्न असतील, गर्भवती महिलांचे प्रश्न असतील, कॉम्पेन्सेशन ॲक्टचे प्रश्न असतील, मालक मजुराचे संबंधाचे प्रश्न असतील, हजार्डस त्याला म्हणतो आपण, असे उद्योगामध्ये विशेष कामगारांचं शोषण होतं त्या बाबतीमध्ये असतील, हे अतिशय ज्या वि ज्या विषयाला कुणीही हात घातलेला नाही अशा विषयाला डॉक्टर आंबेडकरांनी हात घातलेला आहे. म्हणून आपण त्यांना असं म्हणतो की ते आधुनिक भारताचे निर्माते आहेत. त्यांची जी दृष्टी आहे ती अतिशय ह्या देशाचा, त्यांनी म्हटलेलं एका ठिकाणी की या देशाचा जो अंधारलेला भूतकाळ आहे त्यातून बाहेर काढून प्रकाशाकडे नेण्यासाठी आपल्या घटनेने तो म्हणजे घटने अंधारापासून मुक्तता अशा प्रकारच्या घटनेचं त्याचं त्यांचं वाक्यच तसं आहे की constitution has redeem the darkness, darkness of ages. अनेक शतकानुशतकाचा अंधकार या घटनेने दूर केलेला आहे. मग शतकानुशतकाचा अंधकार म्हणजे काय, तर स्वातंत्र्यापूर्वीचा काळ आपण आठवून बघा. या देशाने भूकबळी होत होते, या देशावर अनेक प्रकारचे अत्याचार होत होते, कुठल्याही प्रकारचं घटनात्मक संरक्षण या देशामध्ये नव्हतं, सामान्य लोकांच्या दृष्टीने नव्हतं. आज आपल्याला घटनेने एवढे अधिकार दिलेले आहेत आर्टिकल बत्तीस आणि दोनशे सव्वीस खाली की सामान्यातल्या सामान्य कलेक्टरला, मला स्वतःला कोर्टात हजर राहावं लागलेलं आहे, सामान्यातल्या सामान्य माणूस कलेक्टरला कोर्टात हजर राहायला लावतो, मंत्र्याला हजर राहायला लागतो. हा जो अधिकार सामान्य माणसानं जो अधिकार दिलेला आहे, ही एक फार मोठी देणगी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. आणि ह्या घटना जी आहे ट्रान्सफॉर्मेटिव्ह आहे, म्हणजे देश बदलण्याचा, देशाचे चारित्र्य बदलण्याचा घटनेने प्रयत्न केला आहे. देशाचं चारित्र्य काय होतं? इथे विषमता होती, इथे जातीव्यवस्था होती, इथे जातीव्यवस्थेअंतर्गत अत्यंत भीषण स्वरूपाचे अत्याचार होत होते, अजूनही ते होतात. आणि या अत्याचारांच्या बाबतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अतिशय व्यथित होत असत. इथे एक अस्पृश्यता आणि डॉक्टर आंबेडकर असा एक छोटासा लेख आहे, मला खास लिहून घेतला माझ्याकडनं आमच्या देशमुखांनी, की किती भयानक अत्याचार त्या काळामध्ये होत होते. आणि म्हणजे गावाच्या गावामध्ये एखाद्याने अचानक म्हणायचं की तुम्हाला आम्ही रोजगार देणार नाही, तुम्हाला आम्ही गावात राहू देणार नाही, तुम्हाला आम्ही पाणी पिऊ देणार नाही, अशा प्रकारचे अत्याचार. मग डॉक्टर आंबेडकरांचा आणि घटनेचा कसा संबंध आहे असं जर मी तुम्हाला विचारेल, तुम्हाला सांगेन, तर त्याचं कारण घटनेचा प्रवास आणि डॉक्टर आंबेडकरांचा प्रवास सारखा चाललेला आहे. म्हणजे तुम्ही पहिले जर बा डॉक्टर आंबेडकरांचं पाहिलं असेल, त्यांची जी पहिली जी साक्ष झालेली आहे कमी कमिटीपुढे, ती कागदी वयाच्या अठ्ठावीसाव्या एकोणतीसाव्या वर्षी साक्ष झालेली आहे आणि त्यानंतर एकोणीसशे एकोणीसचा कायदा झालेला आहे. एकोणीसशे अठ्ठावीसला सायमन कमिशनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची साक्ष झालेली आहे आणि त्यानंतर पुढे एकोणीसशे पस्तीसचा कायदा झालेला आहे. आपण जे नेहमी म्हणतो की आपली घटना एकोणीसशे पस्तीसचं एक काय म्हणता येईल त्याला एक नवीन असं एक विस्तारित आवृत्ती आहे, हे असं म्हणणारे लोक डॉक्टर आंबेडकरांना घटना समितीवर अन्याय करतात. कारण एकोणीसशे पस्तीसचा कायदा ही नुसती तांत्रिक अशी गोष्ट होती, नुसतं प्र एक फेडरल स्ट्रक्चर होतं. त्याच्यामध्ये स जे आपण म्हणतो की ज्याला समता म्हणतो, ज्याला स्वातंत्र्य म्हणतो, बंधुता म्हणतो, ज्याला शोषणमुक्त समाजाची कल्पना म्हणतो, ज्याला या देशाच्या उद्भवासाठी मा सामान्य माणसांच्या याच्यासाठी जे फंडामेंटल राईट्स आहेत किंवा देशाचा एक भविष्यकालीन आराखडा जो आपल्या घटनेने दिलेला आहे, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल मार्ग, हे संबंध त्या पूर्वीच्या घटनेमध्ये नव्हतं. नेहरूंनी या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यावर प्रचंड टीका केलेली आहे, डॉक्टर आंबेडकरांनी एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यावर प्रचंड टीका केलेली आहे. आणि तुम्ही असं जर म्हणाल की घटना समितीमध्ये इतके सुंदर इतके अत्यंत बुद्धिमान बॅरिस्टर्स होते, लक्षात ठेवा.
त्यामुळे त्यांनी कामच केलं नाही आणि एकोणीसशे पस्तीसची दुसरी आवृत्ती आहे असं म्हणणारे लोक त्या विद्वान आणि बुद्धिमान लोकांच्या कष्टाला कमीपणा लेखतात. म्हणून एकोणीसशे पस्तीसचा कायदा आणि आपली घटना अशी एक नाही आहे. एकोणीसशे पस्तीसचा कायदा केव्हाच मागे गेलेला आहे, एकोणीसशे एकोणीसचा कायदा मागे गेलेला आहे. आणि म्हणून दोन जे आपण नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस साली जेव्हा आपण एक संसदीय समिती म्हणजे ज्याला आपण ज्याला म्हणतो घटना समिती, हिची जी पहिल्यांदा ऑब्जेक्टिव्ह रेझोल्युशन नेहरूंनी मांडलं, तर ह्या लोकांची आपल्याला दूरदृष्टीची आजही दाद द्यावीशी वाटते. हे पुस्तक मी घटना समितीच्या सदस्यांना अर्पण केलेलं आहे. आणि त्या लोकांचं जे आपण कॉन्स्टिट्युशनल डिबेट्स वाचतो तेव्हा लक्षात येतो की या लोकांच्या मनात हा देशाविषयी केवढं प्रेम होतं, हा देश पुढे जावा यासाठी लोक किती झटलेले आहेत, यांनी किती किती कष्ट घेतलेले आहेत, हे आपण ते आपल्याला कॉन्स्टिट्युशनल डिबेटमध्ये कळतं. प्रत्येक ठिकाणी चर्चा झालेली आहे, प्रत्येक ठिकाणी देशाचा विचार झालेला आहे, प्रत्येकाने डॉक्टर आंबेडकर रोखण्याचा प्रयत्न केला आहे, नुसतं सूचना दिलेल्या आहेत. परंतु या सबंध कॉन्स्टिट्युशनल डिबेटमध्ये डॉक्टर आंबेडकरांचा शब्द अखेरचा राहिलेला आहे, लक्षात ठेवा. म्हणून हे या घटनेचा शब्द शब्द डॉक्टर आंबेडकरांचा आहे, शब्द शब्द डॉक्टर आंबेडकरांचा आहे. आपण ही घटना अतिशय पवित्र आहे, त्यामुळे म्हणतो ही पंच्याहत्तर वर्षे देशामध्ये या घटनेचा अंमल सुरू आहे. आणि मी त्या जजेसना सलाम करतो, त्या त्या तत्कालीन नेत्यांना सलाम करतो, तत्कालीन जे विचारवंत धुरीण होते त्यांना सलाम करतो, त्या का स्वातंत्र्य चळवळीतल्या त्या नेत्यांना सलाम करतो की ज्यांनी अशी घटना आपल्याला दिलेली आहे. अशा प्रकारच्या देशापुढे एक अतिशय विस्तृत असा जीवनाची एक मोठी अशी झेप घटनेने घेतलेली आहे. आपण अशा अनेक गोष्टी डॉक्टर आंबेडकरांचं बघतो. आता डॉक्टर आंबेडकरांचा प्रवास आणि घटना समितीचा प्रवास देखील सारखाच चालू आहे, लक्षात घ्या. एकोणीसशे जसं एकोणीसमध्ये जेव्हा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट होता त्याच्या आधी डॉक्टर आंबेडकरांची चळवळ सुरू झालेली आहे. त्यानंतर एकोणीसशे सत्तावीसमध्ये बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा महाड चौदा म्हणजे पाण्याचा सत्याग्रह केला. जगाच्या पाठीवर असा सत्याग्रह झालेला नाही, माणसाला माणूस पाणी प्या प्यायला देत नाही, अशा प्रकारची घटना जगाच्या पाठीवर कुठे झालेली नाही. त्या पाण्याच्या साठी एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा चळवळीचा घेतलेला आहे. आणि मग त्यानंतर त्या या चळवळीतून एकोणीसशे बत्तीसला डॉक्टर बाबासाहेब आपला इथं काळाराम मंदिर सत्याग्रह झाला. आणि जेव्हा एकोणीसशे तीस एकतीसला जेव्हा गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांना लंडनमध्ये बोलवण्यात आलं आणि त्यावेळी गांधी आणि आंबेडकरांचा एक सं संघर्ष झाला. हा संघर्ष म्हणजे एक वेगळ्या प्रकारचा संघर्ष होता, त्याची इथं आपल्याला चर्चा करता येणार नाही. तो वेगळ्या प्रकारचा तात्विक वैचारिक संघर्ष होता. आणि त्या संघर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये ब्रिटिश गव्हर्नमेंटला धारेवर धरलेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि ब याच्यामध्ये गोलमेज परिषदेमध्ये त्यांनी जो चर्चिलवर हल्ला केलेला आहे, आता डॉक्टर आंबेडकरांचं वय, चर्चिलचं वय, डॉक्टर आंबेडकरांचं स्टेटस, चर्चिलचं स्टेटस, चर्चिल म्हणजे महामानव त्यावेळचा ग्रेट ब्रिटनचा, त्याच्यावर हल्ला करण्याचं धाडीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना होतं. हीच गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या याच्यात या विद्यार्थी दशेमध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे ते आपण जर पाहिलं तर देशाच्या सतत च चिंतन त्यांच्या ह्या संबंध याच्यात दिसतं. म्हणजे प्रॉब्लेम ऑफ रुपी असो की इतर जे आपल्या एन्शियंट इंडियन कॉमर्स असो की इतर जे जे त्यांनी पुस्तकं लिहिले आहेत त्याच्यामध्ये ज्या आपल्या लँड होल्डिंगच्या बाबतीत त्यांनी जे पुस्तक लिहिलं, अगदी कमी वयात लिहिलेले पुस्तक आहे ती, त्याच्यामध्ये त्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी प्रश्न मांडलेले आहेत. आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबतीत डॉक्टर आंबेडकरांनी जितकं सखोल चिंतन केलेलं आहे तिथलं कुठल्याही नेत्याने केलेलं नाही, तुम्ही लक्षात सांगतो. आणि याच्या याचा याचा स सबळ पुरावा आपल्याकडे आहे का डॉक्टर आंबेडकरांनी घटना समितीला जो मसुदा सादर केला स्टेट्स अँड मायनॉरिटीज, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांविषयी काय प्रॉब्लेम, शेतकऱ्यांची त्यावेळेस जर काँ आता काँग्रेसकडे त्यावेळेस पैसा नसेल कबूल आहे, परंतु जर जर डॉक्टर आंबेडकरांचा या शेतकऱ्यांच्या बाबतीचा जो ज्या काही मसुदा होता तो जर तो घटना समितीने स्वीकारला असता तर भारतामध्ये एकाही माणसाने आत्महत्या केली नसती शेतकऱ्यांची, इतकं त्याच्यामध्ये होता. म्हणजे शेतकऱ्यांना एवढं संरक्षण की त्यांचा विमा देखील सरकारने काढावा, त्यांना इनपुट देखील सरकारने द्यावं, पीक विमा जर त्याचं पिकाचं नुकसान झालं त्याची भरपाई सरकारने करावी, एवढंच नव्हे तर शेतकऱ्याचा विमा देखील सरकारने काढावा आणि त्याचे देखील हप्ते सरकारने भरावेत. अशा प्रकारची दृष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिसून येते. हे सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात आणि म्हणून आपल्याला की डॉक्टर आंबेडकर घटना समिती याचं एक अद्भुत असं नातं आहे. म्हणजे एकोणीसशे तीस बत्तीसमध्ये जसं घटना आपल्या गोलमेज परिषदेमध्ये जसं गांधी आणि आंबेडकरचा वाद झाला त्याचा परिणाम पुढे घटनेमध्ये आलेला आहे. घटनेमध्ये त्याचं आपलं पॉलिटिकल रिझर्वेशन जे आहे पुणा पॅक्टमध्ये, आज आपली जी द्रौपदी मुर्मू आपल्या राष्ट्राध्यक्ष आहेत ते केवळ डॉक्टर आंबेडकरांमुळे आहे, ते लक्षात घ्या. हे कधीही राष्ट्रपती होऊ शकल्या नसतात, हे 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 लक्षात घ्यायला पाहिजे का स्त्रियांना म्हणून जो अधिकार आहे तो तर आहेच आहे, पण एक अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचा जो अधिकार आहे त्यातून हे आजच्या अशा प्रकारच्या अद्भुत गोष्टी आपल्याकडे झालेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये मुस्लिम राष्ट्राध्यक्ष आपल्या काय होतात किंवा प्रतिभाताई का होतात, याच्यामध्ये घटनेचं डॉक्टर आंबेडकरांचं फार मोठं योगदान आहे. या सगळ्या याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की या एकोणीसशे पस्तीसच्या बाबतीमध्ये जसं डॉक्टर आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा सोडण्याची घोषणा केली, परंतु तरी देखील हिंदू कोड बिल हा जो बाबासाहेबांचा जो फार महत्त्वाचा उद्देश होता, हिंदू कोड बिल आणि ओबीसींना आरक्षण या दोन मुद्द्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. आता मंत्रिपदाचा राजीनामा कोणी मंत्री देतो का तुम्ही बघा. आपल्याकडे मंत्र्यावर किती प्रकारचे आरोप होतात, कोणी बलात्काराचे आरोप आहेत, कितीतरी आहेत, पण कुठल्या मंत्र्यांनी आता तरी या काळामध्ये राजीनामा दिलेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यासाठी हा राजीनामा दिला स्त्रियांसाठी आणि त्याचबरोबर ओबीसीसाठी. म्हणजे त्यांनी नुसतं अनुसूचित जाती जमातीचा विचार नाही केलेला आहे, त्यांनी या देशातल्या प्रत्येक माणसाचा विचार केलेला आहे. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सगळं जे आहे फेडरल स्ट्रक्चरमध्ये बाबासाहेबांचा अधिकार जास्त मोठा आहे. मोठा असा आहे की ते क सेंट्रल सेंट्रल मिनिस्टर होते एकोणीसशे बेचाळीसमध्ये आणि त्यामध्ये त्या काळात त्यांनी जे काम केलेलं आहे तो म्हणजे पाणी वाटपाचं डिस्प्यूट असेल किंवा कुठल्या प्रकारचे सेंट्रल आणि स्टेटमध्ये जे रिलेशनशिप्समध्ये जो प्रॉब्लेम निर्माण होतो आहे, सॉरी मला जरा वाट जास्त मी एक पाच मिनटात आठवतो बरं, तर हे जो सगळा प्रकार आहे ते आपण सगळं लक्षात घेतलं पाहिजे. आज आपल्यापुढे फार मोठी महनीय व्यक्ती आहेत, त्यांच्यापुढे मी फार बोलतो आहे असं मला लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे माझं भाषण मी आटोपतं घेतो. तर हे जे भारताची जलसिंचन नीती म्हणजे इरिगेशन डिपार्टमेंटच्या बाबतीमध्ये नदी जोडो नदी प्रकार हे भाकरा नालगडसारखी धरणं, नंतर आपल्या हे जे कर्नाटकमधली किंवा आपल्या बिहारमधली जी धरणं ही डॉक्टर आंबेडकरांनी त्या काळातल्या महापुरांवर नियंत्रण करण्यासाठी केलेली घटना आहेत. अशा प्रकारचे रिझर्व्ह बँकेची निर्मिती असो, इतर कुठल्याही कामामध्ये डॉक्टर आंबेडकरांनी जे राष्ट्रीय कार्य केलेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये मी शेवटचं जे म्हटलेलं आहे की डॉक्टर आंबेडकर आणि एक शेवटचा लेख आहे की डॉक्टर आंबेडकरांचा विचारवंत म्हणून प्रवास आणि त्या निमित्ताने त्यांनी देशाचं जे म्हटलेलं आहे की जगप्रसिद्ध तत्त्वज्ञानांच्या हाताखाली त्यांनी काम केलेलं आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या विद्यार्थी दशेतच त्यांनी राष्ट्रीय सेवेला मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे आणि प्रत्येक समस्येच्या ते मुळाशी गेलेले आहेत. डॉक्टर आंबेडकरांनी ज्या समस्येवर लिहिले नाही भारताच्या, अशी एकही समस्या नाही. मग ती साधी लोकसंख्येचा त्या काळातला प्रॉब्लेम, त्या काळात देखील त्यांनी विधानसभेत लोकसंख्येची बाजू मांडलेली आहे. असं अतिशय चतुरस्र व्यक्तिमत्वाची या निमित्तानं आपण आठवण करतो. हे घटनात्मक मूल्यांचा विकास व ऱ्हास, ऱ्हासबाबत मी आता जास्त बोलणार नाही, पण तो ऱ्हास का होतो आहे, कसं होतं आहे, आपले महनीय व्यक्ती सांगतील की आपल्या खरोखर हा अंधारलेला काळ आहे घटनेसाठी, की आपल्या घटनाचे जे काही मूलभूत जे मूल्य आहेत, ज्या मूल्यांवर घटना उभी आहे त्या मूल्यांचा ऱ्हास होतो की काय, असा एक मोठा प्रश्न आपल्यापुढे आज आलेला आहे. आज मला या मला बोलण्याची संधी दिली खरं म्हणजे तर, आणि या निमित्ताने मी माझं भाषण लांबलेलं थांबवतो. सर्वांना वंदन करतो, आपल्या महनीय अध्यक्षांनाही वंदन करतो की खरं म्हणजे तुमचं भाषण ऐकण्यासाठी लोक इथे आलेले आहेत आणि मी जास्तीचा वेळ आपला घेतलेला आहे, त्याबद्दल तुमची क्षमाही मागतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.